मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाड्यातील पावसाचा आढावा घेतलाय. संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून त्यांनी चर्चा केली आहे. सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष फील्डवर राहून काम करावं असे आदेश फडणवीसांनी दिले.
आज मी सकाळपासनं मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क करून चर्चा केली आहे. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी देखील चर्चा केलेली आहे. आपण जे 2000 कोटी रुपये ऑलरेडी रिलीज केले आहेत त्याचं वाटप देखील सुरू केलेलं आहे. यासोबत ज्या ठिकाणी घरांच्या मध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांना तातडीचे 10,000 रुपये देणं याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की खालची यंत्रणा योग्य प्रकारे काम करते की नाही बघा, तुम्ही पण फील्डवर राहा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.